ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय ६, भाग १२. अनाहत नादांच्या बद्दल माऊली म्हणतात, घोषाच्या कुंडी नादचित्रांची रुपडी, प्रणवाची या मोडी रेखली असे. याचा अर्थ काय ते जरा पाहूया. घोषांच्या कुंडी, घोष म्हणजे नाद, हे दशनाद जेथे मूल स्वरूपात एकत्र असतात ते स्थान म्हणजे कुंड. ओंकार हा आद्य घोष आहे, त्यातच बदल होऊन 10 प्रकार झाले. या सर्वांचे मूलस्थान परावाणीत मूलाधारात आहे. हे अव्यक्त स्वरूप घोषाच्या कुंडी म्हणजे मूलाधार चक्रात. या नादांचे व्यक्त स्वरूप आता अनाहतामध्ये होते. दुसरं, नादचित्रांची रुपडी. नादाला चित्र आहे, चित्राला आकार आहे आणि आकार म्हणजे रूप. अव्यक्त हे व्यक्त होण्याची ही प्रक्रिया आहे. निराकाराला आकार येण्याची ही प्रक्रिया आहे. संगीताची स्वरसाधना ही नादब्रह्माची साधना आहे. नादात लय आहे आणि लयीत नृत्य आहे. नादात रंग आहेत, रंगात विविधता आहे. नादात रस आहे, रसात विविधता आहे. ही नादचित्रांची रुपडी आहे. मुळातील एकाचे हे विविध व्यापक दर्शन आहे, म्हणजेच विश्वदर्शन आहे. तिसरं, प्रणवाची या मोडी. ओंकाराच्या विविध वळणानुसार आणि विविध नादातून चित्रांचे आकार रेखाटले गेले. यातूनच देवनागरी लिपी निर्माण झाली. सर्व स्वर आणि व्यंजने ओंकारातील गोलाकार वळणातून आणि उभ्या आडव्या बिंदूतून निर्माण झालेल्या रेषांच्या जोडणीतून लिपी तयार झाली. साधनेत जसा अनाहत ध्वनी ऐकू येतो, तसेच साधना कालात डोळ्यांसमोर विविध रंग आणि त्या रंगांचे बदलणारे आकार हे नयन मनोहर दृश्य दिसू लागते. नादश्रवण आणि रंगदर्शन हे अनुभव आत्मशुद्धीसाठी आणि चित्तस्थैर्यासाठी येत असतात. व्यक्तातून अव्यक्तात आणि अव्यक्तातून व्यक्तात हा बोध, तसेच व्यापकता, सूक्ष्मता यांचा बोध व्हायला लागतो. या अवस्थेत येणारे नादांदींचे अनुभव हे कल्पनेने कदाचित जाणता येतीलही, परंतु स्वरूपानंद महाराज म्हणतात, कल्पिते ते मन आणावे कोठून, जे का शून्यी लीन झाले आता.
अनुभव घेणारा साधक तत् लीन झालेला असतो. त्याची बुद्धी चैतन्य रूपिणी झालेली असते. मग कल्पना करणारा त्याच्याशिवाय दुसरा कोण आणणार? हे अनुभव ज्याचे त्याने घ्यायचे असतात. म्हणून त्याच्या हृदयाकाशात कसली गर्जना होत आहे हे काही समजत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, हे अनाहत ध्वनी कशामुळे होतात हे सांगायचेच विसरलो. शक्तीबरोबर प्राण आणि अपान हे वायू आहेत ना. अद्याप वायुतत्व विलीन झालेलं नाही. या वायूला फिरायला आकाशाचे घुमट असल्यामुळे मोठमोठे ध्वनी कमी जास्त प्रमाणात ऐकायला येतात. तसं आता हृदयाकाशामध्ये प्राण अपान या एकरूप वायूंनी घुमारे घालायला सुरुवात केली. त्यामुळे हा आवाज आतल्या आत ऐकायला येतो. आकाशाचा गुण नाद हा आहे. अनाहत चक्रामध्ये शक्ती आली, ती प्राणासहित आली आहे. प्राणवायूत पूर्वीची तीनही तत्वे मिसळली आहेत. म्हणून अनाहतामध्ये म्हणजे हृदयाकाशामध्ये वायूचा वेग वाढला आणि मेघ निर्माण झाले. या मेघांच्या गडगडाटाने आकाश दुमदुमू लागले. या धक्क्यानं ब्रह्मस्थानाची खिडकी उघडली गेली. ती सहज म्हणजे शक्तीच्या गतीने उघडली. खिडकी उघडली म्हणजे पुढचा रस्ता मोकळा झाला. हे अनाहत चक्र 12 पाकळ्यांचा गर्भगोळा जसा गोल असतो तसे गोल कमळासारखे आहे. पोटात जसा गर्भ पोटातील पोकळीत असतो तसे हृदयाकाशाच्या पोकळीत हे अनाहत चक्र आहे. हे आकाश हृदयांतर्गत असले तरी बाह्यसृष्टीतील विशाल आकाशाप्रमाणे हे जणू दुसरे आकाशच. या आतील आकाशात अनाहत चक्रात चैतन्य अधांतरी विराजमान आहे. चैतन्य म्हणजे ईश्वर. मज हृदयी सद्गुरू. हृदयाकाशाच्या कमलदलात अधांतरी म्हणजे मधोमध, खाली नाही वर नाही, उजवीकडे नाही डावीकडे नाही, असं मधोमध चैतन्य म्हणजे ईश्वर आहे. हृदयाच्या परिवरी म्हणजे हृदय मंदिरात कुंडलिनी परमेश्वरी त्या चैतन्याच्या भेटीला जाताना शिदोरी म्हणजे नैवेद्य आणून तो त्याला समर्पण करते. शाकाहार म्हणजे सात्विक आहार. शाके बुद्धीचेनी म्हणजे सात्विक बुद्धीने, हात बोने म्हणजे नैवेद्य. कुंडलिनी परमेश्वरीने चैतन्य ईश्वराला सात्विक बुद्धीने नैवेद्य समर्पित केला. पण नैवेद्य अर्पण करताना तिने एक दक्षता घेतली. त्या नैवेद्यावर द्वैताची नजर पडू नये. द्वैत म्हणजे मन. मनामुळे सर्व प्रदूषण होते. प्रदूषण द्वैतामुळे होते. म्हणून द्वैताच्या म्हणजे मनाच्या नजरेला पडू न देता सात्विक बुद्धीने नैवेद्य अर्पण केला. नैवेद्य काय हे माऊलींनी अजून सांगितलेले नाही.
माऊली रूपकामध्ये रसाळपणे सांगतात आणि रूपक तर माऊलींच्या प्रतिभेचा रम्य विलास आहे. माऊली म्हणतात, त्या नैवेद्यावर सात्विक बुद्धीचे आच्छादन घालून तो आणला आहे. हृदय हे प्राणाचे स्थान आहे. येथे कुंडलिनीने आपल्या तेजाचा नैवेद्य चैतन्य प्राणरूप ईश्वराला म्हणजे जीवात्म्याला दिला, म्हणजे आपले तेज दिले आणि ही शक्ती प्राणरूप झाली. कुंडलिनी शक्तीनं आपलं तेज प्राणात विलीन केलं तेव्हा ती कशी दिसली? पवनाची पुतळी झाली. वायुरूप असलेला तो प्राण सुवर्णमय कांती त्यात मिसळल्यामुळे ती तेजस्वी प्राणज्योत दिसली. तिनं सोनसळी पांघुरली होती, म्हणजे कुंडलिनीमध्ये असलेली कांती अर्थात तिच्यावरील तेजोमय आवरण, ती भरजरी पैठणी कुंडलिनी शक्तीनं काढून टाकली, म्हणजे प्राणात तेज मिसळले आणि चैतन्यात शक्ती मिसळली. जीवरूप प्राणात तेज मिसळले आणि आत्म्यात शक्ती मिसळली. प्राणात तेज मिसळत असताना क्षणार्धात लख प्रकाश पडला आणि नाहीसा झाला. जणू आकाशात क्षणार्धात विजेचा लख प्रकाश पडावा आणि नाहीसा व्हावा तसं झालं. अनाहत चक्रामध्ये कुंडलिनीचे तेज आणि शक्ती चैतन्यामध्ये मिसळल्यामुळे ही शक्तिरूपा भगवती जगदंबा त्या 12 पाकळ्यांच्या कमळात विराजमान झाली. तिथं तेव्हा ती सोन्याच्या सरीप्रमाणे किंवा प्रकाशरूपी जलाची प्रकाशधाराच वाहत आली असं वाटतं. मग तो प्रकाश जळाचा झरा हृदयाकाशरूपी भूमीत एकाएकी जिरावा आणि नाहीसा व्हावा, तसं कुंडलिनी शक्ती आपल्या अस्तित्वासहित प्राणात लुप्त झाली, प्राण चैतन्यात विलीन झाली. वेगळं अस्तित्व तिनं ठेवलं नसलं तरी शक्ती म्हणून ती प्राणचैतन्यात विद्यमान आहेच. पुढचा प्रवास हा प्राणचैतन्ययुक्त जीव आणि शक्ती एकत्रपणे अशुद्धाचा अंश काढून टाकीत गुणात्मक विकास करीत विशुद्ध चक्रात पुढे जाणार आहे. आता शक्तीने सूक्ष्म देहाला आत्मसात करून मनाचे मनपण नाहीसे केले, बुद्धी चैतन्यरूप झाली. आता मन जिंकणे, प्राणाचा आधार घेणे किंवा ध्यान लावणे हे काहीच करण्याची गरज नाही. केवळ स्वस्थ बसून प्रगाढ निरव शांततेत एकरूप होत राहण्याचं कार्य चालू राहतं. जगाच्या विस्मृतीबरोबर देहाची विस्मृती होत राहण्याचा काल आता सुरू होतो. अनुभवाच्या कक्षा अतिसूक्ष्म होणं इथून सुरू होतं.
शक्तीच्या समरसतेनं मन, बुद्धी, अहंकार हे अष्टधा प्रकृतीपैकी तीन घटक स्वतःचे प्राकृतिक धर्म विसरले. मन शक्तीच्या अंकित गेले. मन गेले म्हणजे कल्पना गेली. कल्पना घे किंवा टाक हे दोन्ही उरले नाही. बुद्धी चैतन्य रूपिणी म्हणजे विवेकी झाली. अहंकार गळून गेला. आता अष्टधा प्रकृतीपैकी पंचमहाभूतांचा प्रश्नही शक्तीच्या समरसतेने सुटतो. पंचमहाभूतांची आटणी होते म्हणजे शुद्धीकरण होते. खरं तर कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यापासूनच तिने पंचमहाभूतांची आटणी सुरू केली आहे. आटणी ही शोधन प्रक्रिया आहे. शोधन म्हणजे शुद्धीकरण. शक्ती स्थूल सूक्ष्म कारण देहातील सर्व मल जाळून टाकते. कारण देह अनाहतात असतो, ईश्वर स्वरूप असतो. इथे शक्ती आली की प्राणात विलीन होते. ही जीवात्म शक्ती हा एक पिंड. याचा जीवभाव म्हणजे देहभाव नाहीसा होण्यासाठी, कारण देहभाव अहममुळे टिकून असतो, हा जाण्यासाठी मी ब्रह्म आहे या ब्रह्मभावाची अनुभूती येण्यासाठी व्यापक परब्रह्मरूप महाकारण देहात शिरण्याचं काम आता शिल्लक राहतं. महाकारण देह हा दुसरा पिंड. येथे प्रवेश हा पिंडे पिंडाचा ग्रास होय. महातेजात जीवात्मरूपी ज्योत मिसळणे. महाकारण देह चैतन्यानं ओतप्रोत आहे. कारण देह महाकारण देहात विलीन होणं म्हणजेच पिंडे पिंडाचा ग्रास होणं. अर्थात शुद्ध झालेली पंचमहाभूते आणि मनबुद्धी अहम यांचा नाश. शुद्ध चैतन्यामध्ये एकरूपता हा पिंडे पिंडाचा ग्रास आहे. आटणीनं शुद्धता आली तरी त्याचे गुण राहतात. या पिंडग्रासानं गुणासहित त्या अष्टधा प्रकृतीचा नाश होतो. मग ब्रह्मैक्य स्थिती येते. भगवान हे दावून गेले कोणत्या उद्देशाने? उद्देश म्हणजे ध्येय. ध्येय म्हणजे अंतिम स्थिती प्राप्त करणं. मोक्ष हाच उद्देश. मायेतून सुटण्यासाठी मोक्ष हाच पुरुषार्थ आहे. तो केवळ मानवी प्रयत्नांनी साधणार नाही, त्यासाठी सद्गुरु कृपाच हवी. मोक्ष मूलं गुरु कृपा. गुरुकृपेनं शक्ती जागृत होईल तेव्हाच हे शोधन कार्य सुरू होईल आणि पिंडे पिंडाचा ग्रास होईल. हा नाथ संकेतीचा दंशू आहे असं माऊली म्हणताय. नाथ म्हणजे नाथ संप्रदाय, नाथ म्हणजे स्वामी, गुरु असाही अर्थ आहे. म्हणजे नाथ संप्रदाय हा गुरु परंपरेचा संप्रदाय आहे. या परंपरेचे वैशिष्ट्य म्हणजे मोक्ष हाच उद्देश आहे. आणखी या परंपरेचं वैशिष्ट्य म्हणजे ही शक्ती जागृतीची परंपरा आहे. सद्गुरू संकेतानं शक्ती जागृत करतात, मगच ती कार्यान्वित होते. संकेत म्हणजे हेतूसाठी इशारा. संकेत मुख्य चार प्रकारचे आहेत.
शब्द, दृष्टी, स्पर्श आणि संकल्प. शब्दानं, दृष्टीनं, स्पर्शानं वा संकल्पानं सद्गुरू शिष्याच्या ठिकाणी शक्ती जागृत करतात. हाच दंश. याला शक्ती संक्रमण असंही म्हणतात. हा दंशू स्थूलाशी संबंधित नाही. या दंशूनं प्राणशक्तीमध्ये चैतन्य शक्तीचे संक्रमण होते. प्राणशक्ती तेजासहित क्रियाशील झाली की प्रकृतीतील मन, बुद्धी, अहम यांचे शुद्धीकरण वेगाने होऊ लागते. जन्मजन्मांतरीचे मलदोष मुळासकट नाहीसे करण्याचं सामर्थ्य या दंशून प्राप्त झालेल्या साधनेमध्ये आहे. फक्त साधकानं सद्गुरू आदेशाप्रमाणे बैठकीला बसणं महत्त्वाचं आहे. साधनेने विषय आणि इंद्रिये सहज नियंत्रित होत जातात. गुरूंबद्दल आणि त्यांनी दिलेल्या साधनेबद्दल पूर्ण श्रद्धा आवश्यक आहे. भगवंतांनी तर मोक्ष साधन मार्गरूपी महावस्त्रांचा बस्ता म्हणजे केणे इथे सोडून त्यातील यथार्थ महावस्त्र म्हणजे महायोगाची घडी उलगडून इथं ग्रहण करण्यास जे पात्र आहेत अशांना ती दाखवली आहे. तो हा 6वा अध्याय आहे. आता पुढं काय होतं ते ऐका. अनाहत चक्रात आलेली शक्ती तेज रूपानं प्राणरूप जीवात आणि शक्तिरूपानं प्राणरूप चैतन्यात विलीन होते. तेव्हा तिचे तेज वेगळे नसते. त्यामुळे योग्याचं शरीर आधीसारखंच दिसतं, पण वायूसारखं अति हलकं चपळ होतं. स्वरूपानंद महाराज म्हणतात, सोपटे काढून कर्दळीचा गाभा किंवा जैसा उभा करावा तो, किंवा पोकळ असलेल्या आकाशालाच अवयव फुटावे तसे त्याचे शरीर वायुरूपच आहे असे वाटते. आता त्याला आकाशात संचार करण्याची स्थिती येते. खेचरी मुद्रेचा तो अधिकारी होतो. वायुरूप होण्याची स्थिती आली की त्याची साधक अवस्था संपते. सूक्ष्म होण्याची सिद्धी त्याला येते. शक्तीनं पृथ्वी, आप, तेज ही तीन भूते त्यांच्या गुणासहित शरीरातच जिरवली. या तीनही तत्वांचा सामावून घेणारा वायू हृदयाकाशात सामावला. आता तो वायू एकटा शरीरभर उरतो शरीराच्या आकारानं, आणि म्हणून शरीर वायूसारखं हलकं होतं. कालांतराने हा वायूसुद्धा हृदयाकाशाच्या अंतरंगात म्हणजे अनाहत चक्रातील कुंडलिनी रूपिणी चैतन्य शक्तीमध्ये शिरून ती महाकाशात वायूसहित गगनामध्ये मिळून जाते. या स्थितीत कुंडलिनी हा शब्दप्रयोग संपतो.
त्या वायुरूपिणी शक्तीला मारुती हे नाव होते. जोपर्यंत ब्रह्मत्व प्राप्त होत नाही तोपर्यंत ही समर्थ शक्ती म्हणून असते. येथून शक्तीचे उत्थान विशुद्ध चक्राकडे होते.